श्री स्वामी समर्थ इसवी सन पाच जानेवारी दोन हजार पंचवीस चे दिन मान संवस्तर विश्वा बसून आमशके एकोणीसशे सत्तेचाळीस आयन उत्तरायण आयन ऋतू मास पौश पक्ष कृष्ण तिथी द्वितीया नऊ सत्तावन्न नंतर तृतीया नक्षत्रपुष्य एक पंचवीस पर्यंत नंतर आश्लेषा योग विष्कंभ करण वाणिज वार सोमवार चंद्रराशी कर्क सूर्यराशी धनु देगुर राशी मिथुन आजचा राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ आजची गुरुवाणी तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा पंश मासातील सूर्यनारायण विभूती पौशात पुष्यमास सूर्य भग ऋषी आयु यक्ष गंधर्व अरिष्टनेत्री अप्सरा पूर्वचित्ती नाग राक्षस वयाचा ओंकार ओंकारयुक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात सुलभ भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते